बोलतील.
हिंदूंना एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय, रौद्र मोर्चा म्हणून, की बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावी लागेल. आणि त्यासाठीच जे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र देऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतोय. कारण ह्या अन्याय अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत. कारण एकीकडं कलियुग म्हणतायत, त्याचबरोबर इंटरनेट युग आहे, सुशिक्षित युग आहे, त्याला एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल. तर त्यासाठी आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार पुढील काळात कोणाच्याही खपवून घेण्या जाणार नाहीत. जय शिवाजी, जय हिंदू राष्ट्र की
जय भवानी, जय हो.